ते अकोल्यामधून. अकोला जिल्ह्यातल्या अकोट तालुक्यामध्ये काही भागात अगदी मुसळधार पाऊस झालाय. ढगफुटी सदृश्य पाऊस इथे झालाय. त्यामुळे शनिवारच्या मुसळधार पावसानंतर रात्री पुन्हा इथे तुफान पावसानं हजेरी लावली आहे. तर रुईखेड आणि अकोली जहागीर या गावांमध्ये अनेक घरांमध्ये पावसाचं हे पाणी शिरलंय.
होऊन जासान आल्या.
रात्रभर गावकऱ्यांचे यामुळे मोठे हाल झालेत. तर गावातल्या रस्त्यांना अक्षरशः नद्यांचं स्वरूप इथे प्राप्त झाल्याचं दिसतंय. थेट शेतशिवारामध्ये देखील पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान होण्याची दाट शक्यता आहे.
होऊन जासान आल्या.
ते अकोल्यामधून. अकोला जिल्ह्यातल्या अकोट तालुक्यामध्ये काही भागात अगदी मुसळधार पाऊस झालाय. ढगफुटी सदृश्य पाऊस इथे झालाय. त्यामुळे शनिवारच्या मुसळधार पावसानंतर रात्री पुन्हा इथे तुफान पावसानं हजेरी लावली आहे. तर रुईखेड आणि अकोली जहागीर या गावांमध्ये अनेक घरांमध्ये पावसाचं हे पाणी शिरलंय.
होऊन जासान आल्या.
रात्रभर गावकऱ्यांचे यामुळे मोठे हाल झालेत. तर गावातल्या रस्त्यांना अक्षरशः नद्यांचं स्वरूप इथे प्राप्त झाल्याचं दिसतंय. थेट शेतशिवारामध्ये देखील पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान होण्याची दाट शक्यता आहे.
होऊन जासान आल्या.